नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवते ताकातली कढी. अतिशय टेस्टी डायजेस्टिव्ह अशी कढी आहे. बेसनाचा वापर केलेला नाही आहे. खूप छान अशी कढी पिण्यासाठीही छान आहे, भाताबरोबर पण छान लागणार आहे आणि आपण भाकरीसोबत खाल्ली तरीही मस्त लागणार आहे. तर साहित्य बघा, शेंगदाणे भाजून घेतलेले, जिरं आहे, त्यानंतर अद्रक, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटून घ्यायचं छान. बघा, वाटून घेतलेलं आहे, फक्त हात फिरवला आणि वाटून झालेला आहे. ही आहे माझी जादू. आता कढईमध्ये मोहरी, जिरं आणि हिंग हे टाकायचं आहे. कढीपत्ता घालायचा आहे. माझ्या कढीपत्ता नव्हता म्हणून घातला नाही आहे, पण कढीपत्ता घातला तर आणखी छान लागणार आहे. तर हे आहे फोडणीसाठी. आता डायरेक्ट आपण जे आहे मिश्रण वाटलेलं ते टाकणार आहोत आणि छान असं 5 मिनिटे आपल्याला असं परतून घ्यायचे ते आणि त्यामध्ये आपण हळद घालणार आहोत आणि बाकीचं मिश्रण जे आहे ते आणि मीठ. आपली ही झटपट अशी कढी जी आहे ती तयार होते आणि खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा या पद्धतीची कढी. तर हळद घातलेली आहे, पुन्हा आपण छान असं परतून परतून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि आपलं हे ताकाचं जे मिश्रण आहे ते आता मी त्यात टाकणार आहे आणि छान शिजू द्यायचं 10 मिनटं. आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला घट्ट पाहिजे असेल कढी घट्ट ठेवा किंवा पाणी टाकून ती पातळ करू शकता. अगदी घट्ट जर ठेवली ना चटणीप्रमाणे खूप छान लागते खायला. एखादं थालीपीठासोबत किंवा मेथी मुठिया असेल अशा पदार्थांसोबत खूप छान लागते आणि भाकरीसोबतही छान लागते, काही भाजीची गरज पडणार नाही. तर बघा, ही आपली आता कढी जी आहे तयार आहे. आता उकळू द्यायची तिला 5 मिनिटे किंवा 6 मिनिटे उकळवा आणि मग वरून कोथिंबीर भुरभुरून आपली कढी जी आहे ती तयार होणार आहे. बघा, छान उकळली आहे. यामध्ये आता घालायची आहे कोथिंबीर वरून आणि कढी जी आहे आपण आता खाणार आहोत गरम गरम भातासोबत. ही माझी सगळ्यात फेवरेट अशी कढी आहे, ताकाची कढी. आणि दही वापरलं तरी चालेल, कारण शेवटी ताक हे दह्यापासूनच बनतं. तर छान आपली कढी ही तयार आहे. आता मी मस्त आता ही कढी जी आहे फस्त करणार आहे भातासोबत. आणि घेतलेला आहे मिरचीचा असा ठेचा, लाल मिरची आणि लसूण ठेचून ठेचून त्याचा ठेचा बनवला आहे. आणि हे आहे माझं दुपारचं जेवण. Thank you.